CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जळका पटाचे येथे हनुमान जन्मोत्सवाच्या पर्वावर ओढले गाडे, बहात्तर वर्षांची परंपरा कायम, कंगाले कुटुंबाची अविरत सेवा. मागील सत्तर वर्षांपासून बिनबैलाचे गाडे ओढण्याची परंपरा तालुक्यातील जळका पटाचे या गावात कायम असून शनिवारला कंगाले कुटुंबातील तिसऱ्या पिढीतील सदस्य अकरा गाडे ओढले आहे. तालुक्यातील तीन हजार लोकवस्तीचे जळका पटाचे हे शेतकरी शेतमजुरांचे गाव म्हणून ओळखले जाते. या गावात लक्ष्मी माता व तेलंगा माता असे एकाजवळ एक दोन मंदिर आहेत. गावातील प्रत्येक ग्रामस्थ या मंदिरात पूजा केल्याशिवाय आपल्या दैनंदिन कामाला सुरुवात करत नाही. मागील तीन पिढ्यांपासून कंगाले कुटुंबातील सदस्य वारसाप्रमाणे गाडे ओढण्याचं काम करतात. हनुमान जयंतीच्या पर्वावर दामाजी कंगाले हे गाडे ओढत असते. यापूर्वी त्यांचे वडील याच दिवशी गाडे ओढण्याचे अविरत कार्य करीत होते. दामाजी यांनी वयाच्या सत्तराव्या वर्षापर्यंत गाडे ओढले. त्यांच्या निधनानंतर आता दामाजींचा मुलगा पंडित मागील चार वर्षांपासून आपल्या वारसाची परंपरा जपत गाडे ओढण्याचे कार्य करत आहे. रात्र होते यात्रा महोत्सवाला सुरुवात. हनुमान जयंतीच्या पर्वावर जळकापटाचे हे गाव रोषणाईने प्रकाशमय होते. लक्ष्मी आणि तेलंगा माता या दोन्ही मंदिरात पुजारी पंडित कंगाले यांनी अभिषेक केल्यानंतर रात्री यात्रा महोत्सव व गाडे ओढण्याची प्रक्रियेला सुरुवात होते. गावाला तब्बल एक किलोमीटरचे परिभ्रमण करण्यात येते. या गाड्यात अनेक भाविक बसतात. एक तासाच्या या धार्मिक कार्यक्रमाला तालुक्यातील भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. गावातील लक्ष्मी व तेलंगा माता यात्रा महोत्सवाची सर्व समाजातील ग्रामस्थ पथ अथक परिश्रम घेत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे तालुका प्रतिनिधी.